श्री स्वामी समर्थ. रोजचं जेवण कसं असावं, जेवताना कोणत्या नियमांचं पालन करावं, याबाबतचे संकेतही धर्मशास्त्रात दिले गेले आहेत. हिंदू धर्मात जेवणाच्या ताटात एकावेळी 3 चपात्या वाढू नयेत असं सांगितलं गेलं आहे. अर्थात यामागे पारंपरिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार माणसाने एकाच वेळी जास्त अन्न खाऊ नये, थोडं थोडं अन्न खावं असं सांगितलं जातं. एका सामान्य माणसासाठी एक वाटी आमटी, एक वाटी भाजी, 50 ग्रॅम भात आणि 2 चपात्या हा पुरेसा आहार आहे. यापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात असं देखील विज्ञान सांगतं. हिंदू धर्मानुसार 3 हा अंक अशुभ मानला गेला आहे. त्रिदेवांपैकी ब्रह्मा हे सृजनाचे, विष्णू हे पालन पोषण करणारे तर महेश अर्थात भगवान शंकर हे संहारक मानले जातात. या दृष्टिकोनातून पाहिलं तर 3 हा अंक शुभ असला पाहिजे, पण तो अशुभ मानला जातो. पूजा विधीमध्ये 3 हा अंक अशुभ आहे, त्यामुळे जेवणाच्या ताटात एकाच वेळी 3 चपात्या वाढणं अशुभ मानलं जातं. याशिवाय एखादी व्यक्ती जेवणाच्या ताटात एकाच वेळी 3 चपात्या घेऊन खात असेल तर त्याच्या मनात दुसऱ्यांसोबत वाद विवाद करण्याची भावना उत्पन्न होते असं देखील मानलं जातं. जेवणाच्या ताटात एकाच वेळी 3 चपात्या न वाढण्यामागे अजून एक कारण सांगितलं जातं. त्यानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या तेराव्याच्या विधीपूर्वी मृत व्यक्तीच्या नावानं ठेवलेल्या ताटात 3 चपात्या वाढल्या जातात. त्यामुळे ताटात 3 चपात्या वाढणं हे मृत व्यक्तीसाठीचं जेवण मानलं जातं. त्यामुळे असं करणं पूर्णतः वर्ज्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Apali Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुढील महत्त्वाच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या जीवनात श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.